नमस्कार मित्रांनो, Marathi Guidance या यूट्यूब चॅनलवरती मी rajendra phadtare पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. यासाठीचे जे ऑनलाईन फॉर्म आहेत ते सुरू झालेले आहेत, परंतु या ऑनलाईन फॉर्ममध्ये आता काही बदल करण्यात आलेले आहे. तर तुम्ही नव्या पद्धतीने तुमचा जो ऑनलाईन फॉर्म आहे तो कसा भरू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती यायचं आहे. तुम्ही जो नारी शक्ती दूत ॲप जो घेतला असेल तो पहिल्यांदा तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे. जर इन्स्टॉल केला असेल तर त्याला अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर इथे पाहू शकता प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल, तर अपडेट करून घ्या. अपडेट करणे अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामध्ये तुम्हाला चेंजेस पाहायला मिळतील. अपडेट केल्यानंतर आता इथे आपण पहिल्यांदा जो ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप आहे हा अपडेट करून घेऊयात. अपडेट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी आता ओपन करतो हा ॲप. ओपनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर आता इथे पाहू शकता आपल्याला नेक्स्ट स्टेप करायचे, नेक्स्ट ॲरोवरती क्लिक करायचं, डनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं, तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकूनच आपण इथे लॉग इन करू शकतो. तर मोबाईल नंबर व्यवस्थित तुम्हाला टाकायचा आहे. एक्सेप्टवरती बॉक्सवरती टिक करायचं आहे, स्वीकारावरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP इथं तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTP होईल. तर आता OTP आपल्याला आलेला आहे, इथे आपण OTP टाकून घेऊयात. OTP टाकला की व्हेरीफाय OTPवरती क्लिक करा आणि इथे अलाव करा. जे तुम्हाला परमिशन मागतील त्याला अलाव करा. अलाव केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमची प्रोफाईल अपडेट करायला विचारेल, तर तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करून घ्यायची. प्रोफाईल अपडेट करून घ्या, इथे सर्व व्यवस्थित डिटेल्स टाकून घ्या. प्रोफाईल अपडेटवरती क्लिक करा. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे नारी शक्ती दूत इथे पहिलाच ऑप्शन इथे पाहायला मिळेल खाली सर्वात स्टार्टिंगला. त्याच्या पहिले आपल्याला योजना यावरती क्लिक करायचं आहे. योजनावरती क्लिक केल्यानंतर हमीपत्र डाउनलोड करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं जे हमीपत्र असेल ते डाउनलोड होईल, त्याचे तुम्हाला प्रिंट काढायचे, त्यावरती तुम्हाला तुमचं स्थळ असेल, ठिकाण असेल ते टाकायचे, तारीख टाकायची आणि तुमची नाव आणि सही करून ते तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे. तो पुढे तुम्हाला अपलोड करायचा आहे हमीपत्र. आता पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, नारी शक्ती दूत याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वरती इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या आणि जे परमिशन मागतील ते तुम्हाला अलाव करायचे आहे. आता इथे काय करायचं आहे, तुम्हाला सर्व तुमची जी मागितलेली माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायची आहे. पहिल्यांदा तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, तुमच्या जे आधार कार्डवरती नाव असेल त्या आधार कार्डवरचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर पती असेल, वडील असतील, जर लग्न झालं नसेल तर वडिलांचे नाव टाकायचं आहे, लग्न झाले असेल तर पतीचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे पाहू शकता महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जन्मतारीख असेल, जन्मदिनांक असेल ती तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. व्यवस्थित सर्व डिटेल्स तुम्हाला फिल करून घ्यायचे. जी तुमची बर्थ डेट असेल ती टाकून घ्या. त्यानंतर खाली आल्यानंतर पाहू शकता अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, इथे तुम्हाला अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे टाकायचा आहे. जो तुमचा आधार कार्डवरती ॲड्रेस असेल तो आधार कार्डवरचा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे पूर्ण. त्यानंतर तुमचा इथे तुम्हाला खाली इथे पाहू शकता ॲड्रेस टाकल्यानंतर याच बॉक्समध्ये तुम्हाला आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथे पाहू शकता तुम्हाला इथे जिल्हा विचारलेला आहे, तर तुमचा जो जिल्हा असेल आधार कार्डप्रमाणे तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही चूक करायची नाही आहे. त्यानंतर तुमचा जो तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर गाव, शहर, जर तुम्ही गावात असेल तर गावाचं नाव टाकू शकता, शहरात असेल तर शहराचं नाव टाकू शकता. त्यानंतर नगरपंचायत, ग्रामपंचायत, नगरपालिका जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेसचा जो पिनकोड आहे तो टाकून घ्या. मोबाईल क्रमांक, जो तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे व्यवस्थित टाका न चुकता. आणि त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार क्रमांक, आता जो तुमचा आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला फक्त आधार नंबरच तिथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता शासनाच्या इतर विभागामार्फत तुम्ही कोणत्या सेवा घेत असेल म्हणजे तर तुम्हाला तिथे होय किंवा नाही करायचं आहे. तर आपल्याला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणारा आर्थिक योजनेचा लाभ आपण घेत नाही ते करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर वैवाहिक स्थिती तुमची काय आहे ती वैवाहिक स्थिती तुम्हाला इथे टाकायची आहे. तर आपल्याला इथे विवाहित असेल, निराधार असेल, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ते टाकल्यानंतर आता इथे काय करायचं, तुम्हाला महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर तुमचा परराज्यात जन्म झाला असेल तर तुम्हाला होय करायचं, अन्यथा तुम्हाला त्याच्यावरती नाही करायचं आहे. त्यानंतर इथे काय करायचं, तुम्हाला इथे खाली पाहू शकता अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. आता पहिल्यांदा तुम्हाला बँकेचे नाव इथे टाकायचं आहे, जे बँकेचं नाव असेल ते टाका. नंतर बँक खातेधारकाचे नाव, जे अकाउंटला तुमचे नाव असेल ते टाका, बँक खातेधारकाचे नाव. त्यानंतर बँक खाते क्रमांक, तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर इथे टाकून घ्या. त्यानंतर तुमचा IFSC code तुम्हाला तुमच्या पासबुकवरती किंवा चेकबुकवरती पाहायला मिळेल, तो टाकून घ्या IFSC code. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे पाहू शकता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर आपल्याला इथे होयवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला व्हेरीफाय देखील करायचं आहे की तुमचा आधार क्रमांक बँक अकाउंटला जोडलेला आहे का नाही. सर्व डिटेल्स आपण इथे फिल केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा चेक करायचे सर्व डिटेल्स तुम्ही योग्य फिल केले आहे का, भरले आहे का, सर्व डिटेल्स व्यवस्थित भरलेली चेक करायचे आहे तुम्हाला. चेक केल्यानंतर आता तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहेत.
तर आता इथे पाहू शकता खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. आता पहिलाच ऑप्शन दिलेला आहे आपल्याला आधार कार्ड, इथे पाहू शकता याच्यामध्ये. तर आधार कार्ड तुम्हाला कोणतं अपलोड करायचे, जर तुमचा आधार कार्ड फ्रंट आणि बॅक असे दोन्ही साईडचा असेल तर तुम्हाला त्याचा एकच फोटो बनवायचा आहे. तर फ्रंट आणि बॅक आपल्याला दोन्ही इथे अपलोड करायचे आधार कार्डमध्ये. तर आधार कार्डवरती क्लिक केलं की तुम्ही तुमच्या कॅमेराने किंवा गॅलरीमधून तो फोटो सिलेक्ट करू शकता. जर तुमचा आधार कॅमेराने देखील तुम्ही काढू शकता किंवा गॅलरीमधून देखील ते सिलेक्ट करू शकता. तर आता इथे आपण जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्ड तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी आधार कार्ड अपलोड करतो, पाहू शकता इथे आधार कार्ड आलेलं आहे. त्यानंतर खाली आहे अधिवास प्रमाणपत्र. तर आता इथे खाली नंतर इथे पाहू शकता अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. आणि हे तिन्ही देखील जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड टाकू शकता. या पाचपैकी तुम्हाला कोणतंही टाकायचं आहे. जर अधिवास प्रमाणपत्र असेल, डोमासाईल प्रमाणपत्र ते टाकू शकता, जन्म प्रमाणपत्र टाकू शकता, शाळा सोडल्याचा दाखला टाकू शकता. हे तिन्ही नसेल तर वोटर ID card किंवा रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं टाकू शकता. तर आता इथे मी शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट इथे अपलोड करून घेतो. हे अपलोड झाल्यानंतर आता तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे. आता इथे आपल्याला उत्पन्नाचा जो प्रूफ आहे तो द्यायचा, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला द्यायचं आहे. जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर ते टाका, अन्यथा तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्ही इथे अपलोड करू शकता, अटॅच करू शकता. तर आपण इथे रेशन कार्ड अपलोड करूया. आता हे उत्पन्नाचा प्रूफ अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे अर्जदाराचे हमीपत्र. मी पहिल्यांदा सांगितलेलं की योजनावरती क्लिक करून तुम्हाला जे हमीपत्र आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि हमीपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्याच्यावरती सही, तारीख वगैरे टाकून तुम्हाला बॉक्सवरती टिक करून ते त्याचा फोटो काढून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर मी ऑलरेडी त्याला रेडी करून ठेवलेलं आहे मोबाईलमध्ये, तर तो इथं मी हमीपत्र सिलेक्ट केलेलं आहे. इथं पाहू शकता हमीपत्र सिलेक्ट केलं. आता त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँक पासबुक. आता तुमच्याकडे जर बँक पासबुक नसेल तर काही हरकत नाही, स्टार मार्क दिलेला नाही, त्यामुळे बँक पासबुक असेल तर अपलोड करा, नसेल तर नाही केलं तरी चालेल. तुमचा जो आधार क्रमांक ज्या बँकेला लिंक असेल त्यामध्ये तुम्हाला पैसे ते येऊन जाणार आहेत. तर इथे माझ्याकडे बँक पासबुक आहे, तर मी इथे अपलोड करून घेतो. आता त्यानंतर इथे पाहू शकता महिलेचा जन्म जर परराज्यात असल्यास पतीचे कागदपत्र त्यांना अपलोड करायचे. तर आता इथे जर नसेल तसं काही तर आपल्याला अपलोड करायची गरज नाही. त्यानंतर अर्जदाराचा आता इथे आपल्याला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, तर आपण इथं अर्जदाराचा जो लाईव्ह फोटो आहे तो घेणार आहोत. डॉक्युमेंट सगळे एकदा व्यवस्थित चेक करा तुम्ही, प्रॉपर अपलोड केलेले आहेत का. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर इथे आता आपण लाईव्ह फोटो आहे तो लाईव्ह इथे फोटो घेऊयात. लाईव्ह फोटो घेण्यासाठी अर्जदाराचा फोटो यावरती क्लिक करा. तर क्लिक करून आता इथे आपण फोटो घेऊयात.
फोटो घेतल्यानंतर ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे पाहू शकता आपला जो फोटो आहे तो देखील इथे अटॅच झालेला आहे. सर्व डॉक्युमेंट्स, सर्व डिटेल्स आपण भरलेले आहेत. पुन्हा एकदा तुम्ही व्हेरीफाय करून घ्या, काही चूक न केलेली नसेल तर एकदा चेक करून घ्यायचं. कदाचित आपल्याकडून कधी चूक झालेली असते पण ती समजून येत नाही, त्यासाठी एकदा व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतरच तुम्हाला खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स वगैरे आता इथे मी चेक करून घेतलेले आहेत. चेक केल्यानंतर खाली खाली या, खाली आल्यानंतर तुम्हाला एक्सेप्ट हमीपत्र याच्यावरती क्लिक करायचं. तर इथे बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण इथे बॉक्सवरती क्लिक करूया. इथे पाहू शकता एक्सेप्टचा ऑप्शन दिलेला आहे, स्वीकारावरती क्लिक करायचं आहे. खाली स्वीकारा ऑप्शन दिलेला आहे, स्वीकारावरती क्लिक केलं की परत तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे, सर्वात लास्टला यायचं आहे आणि माहिती जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता माहिती जतनवरती क्लिक केल्यानंतर आता पाहू शकता भरलेली माहिती कन्फर्म करा. आता इथे सर्व जी माहिती भरलेली आपण ती माहिती इथे आपल्याला पाहायला मिळेल. इथे फोटो जे तुम्ही फोटो काढले असतील ते दिसले नाहीत तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, घाबरायचं नाही. फोटो आपले सक्सेसफुली सबमिट झालेले आहेत. इथे पाहू शकता सर्व माहिती आणि चेक करून घ्यायचे तुम्हाला. माहिती चेक केल्यानंतरच तुम्हाला खाली जो सबमिट बटन ऑप्शन दिलेला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता इथे मी एकदा पुन्हा व्हेरीफाय करून घेतो. आता सर्व व्हेरीफाय केल्यानंतर इथे पाहू शकता सबमिट करा यावरती ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता इथे आता जी माहिती आहे ती सबमिट होत आहे. माहिती सबमिट झाल्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या मोबाईलवरती पुन्हा एकदा OTP येईल. आता इथे पाहू शकता 4 डिजिट OTP आपल्याला सेंड झालेला आहे. OTP आला की लगेच पुन्हा इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण OTP टाकून घेऊयात. OTP आपल्याला आलेला आहे. OTP टाकून घ्या आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक करा. आता इथे पाहू शकता सर्वे आपला सक्सेसफुल झालेला आहे. SMS verification done झालेला आहे. इथे पाहू शकता सर्व आपल्याला इथे डिटेल्समध्ये दिसत आहे. SMS verification done आणि खाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इन पेंडिंग टू सबमिटेड. म्हणजे आता जर इथे कोणाचं पेंडिंग आलं तर घाबरून जायचं नाही. तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, तो पुढे गेलेला आहे, तो पेंडिंगमध्ये आहे. जेव्हा त्यांच्याकडून अप्रुव्हल होईल तेव्हा तो सक्सेसफुली त्यांच्याकडे गेलेला असेल. आता तो सध्या पेंडिंगमध्ये आहे, त्यांच्याकडून तो अप्रूव्ह होईल. इथे पाहू शकता सर्व माहिती आणि फोटो वगैरे तुम्ही अपलोड केलेली सर्व दिसत आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही चेंजेस देखील करू शकता. एडिटचा ऑप्शन आपल्याला इथे नवीन एडिटचा ऑप्शन आता देखील पाहायला मिळाला आहे. तुम्ही एडिटवरती क्लिक करून तुम्ही तुमची माहिती देखील आता चेंज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आपण सक्सेसफुली अर्ज केलेला आहे. जर तुम्हाला कोणतीही समस्या आली तर नक्की आम्हाला कमेंट करा, तुमच्या शंकेचे निरसन केले जाईल. तुम्ही बॅकला आला, होमपेजला आला तर तुम्हाला इथे इथे पाहू शकता नारी शक्ती दूत आणि केलेल्या अर्जमध्ये इथे पाहू शकता तुम्हाला यापूर्वी केलेल्या अर्जमध्ये तुम्हाला हा फॉर्म पाहायला मिळेल. याच्यावरती जर ह्या फॉर्मवरती पुन्हा एकदा तुम्ही क्लिक केलं तर तो एडिट करू शकता, एकच वेळेस तुम्ही एडिट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.